समाजामध्ये काम करत असताना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल पाहिजे हीच आमदार महेंद्रशेठ थोरवेंची शिकवण. राजू गायकवाड. जागृत रायगड या नावाप्रमाणेच नागरी समस्यांबाबत खोनपा प्रशासनाला जागृत करत आहेत. किशोर पानसरे. साप्ताहिक जागृत रायगडचा वर्धापन दिन थाटात साजरा. वंचितांना धान्य व साड्यांचे वाटप करून निर्माण केला आदर्श. खोपोली प्रतिनिधी. रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध होणाऱ्या साप्ताहिक जागृत रायगड या नियतकालिकेचा एकोणीसावा वर्धापन दिन खोपोली नगरीत मोठ्या थाटात साजरा झाला असून वर्धापन दिनानिमित्त समाजातील वंचित घटकांमध्ये धान्य व साड्यांचे वाटप करून समाजात अनोखा आदर्श निर्माण केला. रायगड जिल्ह्यातील खोपोली नगरीतून किशोर साळुंके यांनी महाविद्यालयीन काळात शिक्षण घेत असताना सन दोन हजार पाच मध्ये साप्ताहिक जागृत रायगड नावाचे नियतकालिक सुरू केले. आज त्यास एकोणीस वर्ष पूर्ण झाली. या एकोणीस वर्षाच्या प्रवासात या साप्ताहिकेच्या माध्यमातून समाजातील अनेक समस्या शासनदरबारी मांडून त्यावर यशस्वीरित्या कार्यवाही झाल्याचे पाहण्यात आले. अनेकांना या साप्ताहिकाच्या बातम्यांमधून न्याय मिळाल्याने त्यांचे समाधान झाले. नागरिकांपर्यंत यथोचित बातमी पुरविण्याचे काम साप्ताहिक जागृत रायगडने केले आहे. अशा नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करणाऱ्या साप्ताहिक जागृत रायगडला एकोणीस वर्ष पूर्ण झाली. आपल्या साप्ताहिकाला यशस्वी वाटचालीत आशीर्वाद देणाऱ्यांच्या सहकार्याने संपादक किशोर साळुंके कोणताही बडेजाव न करता समाजातील वंचित घटक असणाऱ्या आदिवासी कातकर वाडीत जाऊन सामाजिक उपक्रम राबविण्याचा उपक्रम निर्णय घेतला. याप्रमाणे खोपोली शहरातील प उ गगनगिरी आश्रमाशेजारील आदिवासी कातकरी वाडीमधील नागरिकांना धान्य व साडीचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, माजी नगरसेवक किशोर पानसरे, आम आदमी पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे, डॉक्टर कटकधोंड यांनी आपली मते मांडताना साप्ताहिक जागृत रायगडच्या यशस्वी एकोणीस वर्षाच्या वाटचालीबाबत कौतुक व्यक्त करीत धान्य व साड्या वाटप उपक्रमाचे कौतुक करताना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या समयी खोनपाचे माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, खोनपाचे माजी नगरसेवक किशोर पानसरे, आपचे जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे, डॉक्टर कटकधोंड, श्री धोत्रे, जयवंत वाघ, प्रवीण कोल्हे, सा. जागृत रायगड खोपोली शहर प्रतिनिधी सुजाता यादव, पत्रकार सचिन यादव व इतर मान्यवर उपस्थितीत होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दानशूर व्यक्ती, संस्था, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांचे साप्ताहिक जागृत रायगडचे संपादक किशोर साळुंके यांनी मानले आभार.
जागृत साप्ताहिक रायगड हे जे साप्ताहिक आहे आणि आपल्या जागृत या साप्ताहिकाचे संपादक पत्रकार यांनी जो सामाजिक उपक्रम सुरू केलेला आहे, हा सामाजिक उपक्रम हा खरंच स्तुत्य आणि इतरांना याच्यातून काहीतरी बोध घेण्यासारखा आहे. एखाद्या पत्राचा, वर्तमानपत्राचा वर्धापन सा दिन साजरा करायचा आणि त्या वर्धापन दिनाचा बॅनर लावून फोटो काढून त्याची जाहिरात न करता ती सामाजिक कार्य करून तो वर्धापन दिन साजरा करतायत, हे समाजासाठी खरंच आदर्श आहे. आणि ह्या वृत्तपत्राचा असाच त्यांच्या हातून आणि आपल्या सगळ्यांच्या हातून सत्कार्य घडो आणि त्यांचं वृत्तपत्र आहे त्याला अधिक यश मिळो, ह्या आजच्या त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी केलेल्या ह्या सामाजिक कार्याला देखील शुभेच्छा देतो. त्यापासून आपल्या सगळ्यांना प्रेरणा मिळेल, अशीच प्रेरणा त्यांनाही मिळो, सगळ्यांना मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आमचे मित्र किशोर साळुंके यांचं जागृत रायगड या साप्ताहिकेचा आज एकोणीसवा वर्धापन दिन साजरा होतोय आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, त्या वर्धापनाच्या निमित्ताने त्यांनी आदिवासी बांधवांना साडी वाटप व धान्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी किशोर साळुंके यांना मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो की आदिवासी लोकांना शेवटच्या घटकापर्यंत आपण केलेलं काम ते पोचलं पाहिजे. खरं तर खोपोली शहरामध्ये आपल्या लेखणीतून, आपल्या पत्रकारितेतून या खोपोली शहराच्या समस्या मांडण्याचं काम आपण वेळोवेळी करताय. निश्चित येणाऱ्या काळामध्ये या खोपोली शहरामध्ये जे काही समस्या असतील ते आमच्यासारख्या कार्यकर्ते असेल, आमचे किशोरभाऊ पानसरे असतील, डॉक्टर साहेब असतील, आम्ही सर्वजण आपली लेखणीतून जे काही समस्या असतील ते निवारण करण्याचं काम आम्ही निश्चित करू. या मतदारसंघातले आदरणीय लाडके आमदार महेंद्रशेठ थोरवे यांनी आम्हाला नेहमीच शिकवण दिलेली आहे की समाजामध्ये काम करत असताना शेवटच्या घटकापर्यंत आपण पोचलं पाहिजे आणि त्यांची शिकवण घेऊन आम्ही वेळोवेळी ह्या आदिवासी बांधवांना त्यातपर्यंत त्यांच्या मदतीसाठी नेहमीच हातभार लावण्याचं काम करतो. मी पुनश्च एकदा किशोर साळुंके यांना मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो की आपण हे काम कार्य असं सतत चालू ठेवावं एवढीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि ह्या जागृत रायगड या साप्ताहिकाला मी एकोणीसव्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
आमचे मित्र किशोरजी साळुंके यांच्या जागृत रायगड या साप्ताहिकेला एकोणीस वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त त्यांनी आज गगनगिरी आश्रम येथील आदिवासी वाडीमध्ये एक सामाजिक उपक्रम म्हणून धान्य वाटप आणि महिला ज्या आपल्या आहेत भगिनी त्यांना साडी असं देण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आपल्या खोपोली नगरीचे माजी उपनगराध्यक्ष राजूभाऊ गायकवाड, तसेच आपल्या खोपोली शहरातील डॉक्टर दोंदे सर, तसेच चव्हाण सर, सचिन यादव तसेच किशोर पत्रकार किशोर साळुंके त्यांचा जो कार्यक्रम आहे आणि उपस्थित सर्व आदिवासी बांधव आणि मित्र, आज किशोर साळुंके यांच्या पत्रकारितेला एकोणीस वर्ष झाली. एकोणीस वर्ष हा काळ फार मोठा काळ आहे. या काळामध्ये त्यांनी आज खोपोली शहरासाठी त्यांचं योगदान फार मोठं योगदान दिलं की जे अन्यायग्रस्त लोक आहेत किंवा खोपोलीमध्ये काही समस्या आहेत या सोडवण्यासाठी त्यांनी त्यांच्या पत्रकारितेतून त्या नावच त्यांचं जागृत आहे, त्या जागृत करण्यासाठी त्यांनी काम केलं आहे आणि त्यांच्या उपक्रमातून आज त्यांनी जे आदिवासी वाढण्यासाठी गेले त्यासाठी त्यांना मानून शुभेच्छा देतो. पण ज्या आदिवासी समाजासाठी आपण जे करतोय त्यांना मुख्य प्रवाहात कसं आणता येईल, फक्त धान्य वाटप आणि हे न करता त्यांच्या शिक्षणाच्या बाबतीत पण आपण काही गोष्टी ठळक गोष्टी के करणं गरजेचं आहे की जेणेकरून ते मेन प्रवाहामध्ये आणता त्यांना आणता येईल. आणि आपण बघतो की बाबा फक्त त्यांच्या आज ती परिस्थिती फक्त त्यांची शिक्षणाचा अभाव असल्यामुळे जर शिक्षण त्यांचं व्यवस्थित झालं तर त्यांची मुलंही चांगली शिकतील आणि आपल्या मेन प्रवाहात येतील. आपल्या जे पत्रकारिता आहे ती एक त्याला एकोणीस वर्ष झाली ती प्रेस मीडियामध्ये तुम्ही करतात, आता इलेक्ट्रिक मीडियामध्ये तुम्ही एक वर्षापूर्वी सुरुवात केली आहे तर त्याचंही रूपांतर चांगल्या वटवृक्षात व्हावं अशी आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आपली पत्रकारिता ही खोपोली शहराच्या, खालापूर तालुक्याच्या किंवा रायगड जिल्ह्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि सामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तिचा वापर अधिक तो अधिक झाला पाहिजे असेच आपल्याला विनंती करतो आणि आपल्याला आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.